पाठ एकोणीस. म्हणीवत्याचेअर्थ. एक. अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट ठरतो. उदाहरण, खूप जास्त खाणे बोलणे वाईट होऊ शकते. दोन. तिकडे आड तिकडे विहीर. दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. जिथे कुठे वळलो तरी संकट. तीन. उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्याच्या अंगी गुण थोडा तो फार बढाई मारतो. गुण नसलेला माणूस खूप आत्मप्रशंसा करतो. चार. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. सर्वांचा विचार घ्यावा व आपल्यास योग्य वाटेल ते करावे. लोक काय म्हणतात ते ऐक, पण शेवटी निर्णय स्वतःचाच. पाच. कर नाही त्याला डर कशाला. ज्याने वाईट कृत्य केले नाही त्याला भीती बाळगण्याचे कारण नाही. निर्दोष माणसाला घाबरण्याचे कारण नसते. सहा. गरजेल तो पडेल काय. बडबड करणाऱ्याच्या हातून काही कार्य होत नाही. फक्त बोलणाऱ्याचे काम होत नाही. सात. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी अपमानित होण्याची पाळी येते. अहंकाराचा शेवट वाईट होतो. आठ. थेंब थेंब तळे साचे. थोडे थोडे जमवीत गेल्यास मोठा साठा होतो. सातत्याने केलेले काम मोठे फळ देते. नऊ. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळते. दिसते तसं नसतं. दहा. शहाण्याला शब्दांचा मार. शहाण्याला सांगितल्यावर तो समजतो, पण मूर्खाला शिक्षा केल्याशिवाय समजत नाही. बुद्धिमानाला सांगणे पुरेसे असते, मूर्खाला शिक्षा लागते. अकरा. हजीर तो वजीर. जो वेळेवर हजर असतो त्याचा फायदा होतो. नेहमी उपस्थित असणाऱ्याला महत्त्व दिलं जातं. बारा. पाचही बोटे सारखी नसतात. सर्व माणसे सारख्या स्वभावाची किंवा सारख्या कर्तृत्वाची नसतात. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. तेरा. नव्याचे नऊ दिवस. कोणत्याही गोष्टीचा नवेपणा काही काळ टिकून कालांतराने तिचे महत्त्व नाहीसे होते. नवीन गोष्टीची आकर्षण काही काळापुरतेच असते. चौदा. कारखेत कळसा आणि गावाला वळसा. जवळ असलेल्या वस्तूचा दूरवर शोध घेणे. जवळचा उपाय न शोधता दूर शोधणे. पंधरा. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. सगळीकडे एकसारखेच हाल.